Kadhipatta नावाच्या सिनेमाचं ट्रेलर जे आहे ते रिलीज झालेलं आहे बघा. येत्या सात नोव्हेंबरला हा सिनेमा रिलीज होत आहे. आणि सिरियसली सुरुवातीलाच मी तुम्हाला ॲट the note हे सांगतो की मला फार काही एक्सायटिंग या सिनेमामध्ये वाटलं नाही. या सिनेमाची सुरुवात जी आहे, यापूर्वीच प्रेमाची गोष्ट हा सिनेमा रिलीज झाला होता, मला वाटतं त्यामध्येही कोर्टरूम ड्रामा सिक्वेन्स जो आहे ट्रेलरच्या एकदम सुरुवातीला होता, तोच शॉट जे आहे याही सिनेमामध्ये आहे. म्हणजे कॉमेडी जे आहे पहिल्याच ट्रेलरच्या सीनमध्ये त्याने करण्याचा ट्राय केलेला आहे, परंतु यामध्ये मला ती काही वर्क होताना दिसली नाही. जेवढे कोर्टरूम ड्रामाचे सीन्स होते त्यामध्ये मला कधीही हसू आलं नाही, कॉमेडी फील झाली नाही बघा. भूषण प्रधान आणि रिद्धी कुमार जे आहेत या दोघांची पेअरिंग ठीकठाक दिसत आहे बघा. मी काय खूप भारी म्हणणार नाही, ठीकठाक दिसत आहे. असं दिसत आहे ट्रेलरमधून की स्टोरीमध्ये की त्यांचे रिलेशनशिप होतं, त्यानंतर ते लव्ह मॅरेज करतात आणि नंतर त्यांचं जमत नाही, त्यामुळे ते डिवोर्स फाईल करण्यासाठी टोटल जे आहे रूम ड्रामा जे आहे टोटल आपल्याला मग दिसतो. त्यानंतर मग त्यामध्ये काय होतं काय नाही. आणि या सिनेमाचं नाव महत्त्वाचं म्हणजे की कडप्पत Kadhipatta का ठेवण्यात आलेला आहे. या ट्रेलरच्या एकदम शेवटच्या सिक्वेन्समध्ये जे आहे एक पात्र आपल्याला समजून सांगतं की Kadhipatta म्हणजे रिलेशनशिप आणि Kadhipatta ह्या दोन्हीचा ताळमेळ घेऊन ते आपल्याला समजून सांगतं की नेमकं की काय असतं व काय नाही. त्यामुळे या सिनेमाचं मग नाव Kadhipatta ठेवण्यात आलेलं आहे. हे ओव्हरऑल आपल्याला समजून जातं बघा. आणि अक्षरशः फक्त या दोन ॲक्टरची पेअरिंग सोडून बाकीचं मला या सिनेमामध्ये ना हसू आलं बघा, ना I am not feel good about music देखील. म्युझिक देखील मला काही तेवढं खूप भारी वाटलं नाही बघा. यापूर्वी त्याचं सॉन्ग रिलीज झालं होतं त्याविषयी मला काही खूप भारी फील आलं नव्हतं बघा सॉन्गविषयी. आणि बाकीच्या गोष्टी ठीकठाक आहे. आता आता सहसा जर बघायला गेलं तर जे चांगले ॲक्टर्स किंवा चांगल्या मूवीज येत येत आहेत त्यामध्ये मी जेवढं बघितलं तर कॅमेरा वर्क, सिनेमॅटोग्राफी या गोष्टी चांगल्याच आहेत, कलरही चांगल्या प्रकारे यूज केले जात आहेत, साऊंड इफेक्ट्सही बऱ्यापैकी यूज करत जा करत आहेत. आता बाकीच्या गोष्टी खूप साऱ्या गोष्टी आहेत बघा मापं काढायला गेलं तर, पण तो एक ठीकठाक ट्रेलर आहे बघा. मी काय खूप एक्सायटेड झालो नाही ट्रेलर बघून, एक ठीकठाक ट्रेलर मला वाटलं. मी काय असं एक्सायटेड होऊन लगेच मला सिनेमा बघायला जावं वाटलं असं काही नाही. आता बघूयात कशा प्रकारचे प्रमोशनल मटेरियल याचे बाहेर निघतात, कशा प्रकारे हा सिनेमा चालतो व कसा नाही. नक्की तुमचं मत या सिनेमाच्या ट्रेलरबद्दल मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा बघा. Thank you.